माळीचिंचोरा येथे वरखेड देवी मंदिर उभारणीसाठी सकल मातंग समाजाची आक्रमक मागणी, आमदार विठ्ठलराव लंगे यांच्याकडे निधी देण्याची ठाम मागणी. माळीचिंचोरा गावातील श्रद्धेचा व आध्यात्मिक विश्वासाचा केंद्रबिंदू असलेल्या वरखेड देवीच्या मंदिराच्या उभारणीसाठी सकल मातंग समाजाच्या वतीने जोरदार मागणी करण्यात आली आहे. दरवर्षी आप्पासाहेब मांडलिक कुटुंबियांच्या वतीने पार पडणाऱ्या नवस्फूर्तीच्या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर समाजबांधवांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. तसेच यावेळेस लोकशाहीर युवा प्रतिष्ठानचे सहसचिव सागर वाल्हेकर यांनी या मागणीला जोर दिला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून नवसपूर्तीचा कार्यक्रम मोठ्या श्रद्धेने साजरा होत असला तरी अद्यापही देवीचे भव्य व सुसज्ज मंदिर उभारले गेलेले नाही. त्यामुळे भक्तांच्या सोयीसाठी तसेच सामाजिक व धार्मिक दृष्टिकोनातून स्थायी मंदिर उभारणे अत्यावश्यक आहे, अशी ठाम भूमिका समाजाने घेतली आहे. यासंदर्भात आमदार विठ्ठलराव लंगे यांच्याकडे निधीची मागणी करण्यात आली असून गावातील जनतेच्या भावना ओळखून तत्काळ निधी जाहीर करून मंदिर उभारणीस चालना द्यावी, अशी आग्रही मागणी केली जात आहे.
कार्यक्रमाला आले असताना तर आपल्या तालुक्याचे प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी विठ्ठलराव लंगे पाटील, आमची अशी त्यांना एक, आमदार साहेब यांना अशी एक इच्छा आहे का माळीचिंचोरा येथे वरखेड देवी वरखेड देवीचं मंदिर कमीत कमी चाळीस ते पन्नास वर्षापासून म्हणजे इथं मंदिरच झालेलं नाही.
आमदार शंभर वर्षापूर्वीचं
हे मंदिर व्हावं विठ्ठल भाऊ यांच्या एखाद्या निधीमधून आमची अशी विनंती आहे.
कुणी दिलं नाही आतापर्यंत, कुठल्या आमदारांनी दिलं नाही, पण विठ्ठलराव लंगे पाटील यांनी द्यावात अशी आमची विनंती आहे मातंग समाजाकडून. माळीचिंचोरा मांगवाड्यामध्ये जुनं पाचशे वर्षाचं स्थान आहे देवीचं, पण एक उघड्या वाऱ्यावर आहे.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.